जयसिंगपूर रोटरी क्लब जयसिंगपूर बासष्टावा पदग्रहण सोहळा अगदी उत्साहात संपन्न. बासष्टावे नूतन अध्यक्ष रमेश सुदर्शन एडवान तर पहिल्या महिला सेक्रेटरी रोटेरियन कोमल पेट्रो, खजिनदारपदी रोटेरियन राजेंद्र चौगुले यांचा पदग्रहण सोहळा व इतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष रोटेरियन सुदर्शन एडवान व नूतन महिला सेक्रेटरी रोटेरियन कोमल पेट्रो यांना कार्यक्रमस्थळी हलगी वाजवत घेऊन आले. बासष्ट वर्षाचा हा रोटरी क्लब नावाचा वटवृक्ष जयसिंगपूर परिसरामध्ये आपल्या चांगल्या कामाची सावली देत आहे. रोटरी क्लबमधून अनेक पदग्रहण केलेले पदाधिकारी मोठे मोठे उद्योगपती, नगरसेवक, नगराध्यक्ष, बिल्डर्स आणि समाजसेवक झाले आहेत. याचा उल्लेख पदग्रहण सोहळ्यावेळी प्रमुख मार्गदर्शक आपल्या परिवारासह अनेक पैशातून रोटरी क्लबचे कार्य करणारे प्रांतपाल रोटेरियन गणेश भट धारवाड हे उपस्थित होते. यावेळी रोटरी क्लबकडून हजारो मुलांचे आरोग्य तपासणी व नयनतारा ऑप्टिकलकडून नेत्र तपासणी घेण्यात आली. तसेच उर्दू शाळा नंबर चारमध्ये आसिफ पटेल यांच्या सहकार्याने मुलांना बसण्यासाठी साठ बेंच देण्यात आले. त्याचबरोबर माणुसकीची भिंत हा नवीन उपक्रम राबवून गरजूंना मोफत कपडे दिले जातात. म्हणजेच जयसिंगपूर रोटरी क्लबकडून अन्न, वस्त्र, निवारा व शिक्षण हे सर्व गरजू होतकरू मुलांना व नागरिकांना दिले जातात. याची माहिती नूतन अध्यक्ष सुदर्शन एडवान यांनी दिली. अशा अनेक कार्याचा आढावा घेत रोटी रोटेरियन गणेश भट यांनी जयसिंगपूर रोटरी क्लबचं व त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. पुढील वर्षासाठी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी रोटरी क्लबचे वैयक्तिक लेव्हलची कार्ये सांगत अनेक उदाहरणं दिले. रोटेरियन सुदर्शन कदम, रोटेरियन रुस्तुम मुजावर, रोटरींची व इतर मान्यवर आपल्या का आपल्या कार्याचा आढावा सांगत सर्वांचे स्वागत व प्रास्ताविक केले. हा बासष्टावा पदग्रहण सोहळा अगदी उत्साहात व आनंदाने इंगळे सभागृह जयसिंगपूर येथे संपन्न झाला. यावेळी जयसिंगपूर जय परिसरातील सर्वच आजी माजी रोटेरियन पदाधिकारी, नगराध्यक्ष, नगरसेवक, डॉक्टर, इंजिनियर व इतर महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.